कंत्राटी तत्वावर होणाऱ्या पदभरतीसंबंधी सूचना. प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. या संदर्भातली सूचना प्रसारभारतीच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अर्जासंदर्भातील अधिक तपशील Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies slash यावर उपलब्ध आहेत. उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंधरा दिवसांच्या आत आवेदन dot Prasar Bharati dot O R G यावर ऑनलाईन अर्ज करावा.
एन डी आर एफच्या पुण्यातल्या सुदुंबरे इथल्या chemical biological radiological and nuclear या विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपत्कालीन परिस्थितीवर प्रादेशिक स्तरावरच्या आंतरराष्ट्रीय सहभाग वाढवण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात आली. यात महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, राजस्थान आणि मध्य प्रदेशचे संघ सहभागी झाले होते. यात विविध ठिकाणच्या पथकांनी परस्पर ज्ञान आणि अनुभवांचं आदानप्रदान केलं. श्रीराम जन्मभूमी अयोध्या दीपोत्सवानिमित्त नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहे. अयोध्येत आजपासून तीन दिवसीय दीपोत्सव सुरू होत आहे. यामध्ये तीस लाखांपेक्षा अधिक दिवे उजळवून नवा जागतिक विक्रम करण्याची सिद्धता सुरू आहे. लेझर शो आणि आतिषबाजी यांच्या मदतीने दीपोत्सवाची रंगत वाढणार आहे. दीपोत्सवासाठी अयोध्येत कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांपासून अयोध्येतल्या दीपोत्सवाची ख्याती जागतिक पातळीवर पोहोचली आहे आणि यंदाचा सोहळा विश्वविक्रमाच्या तयारीसह आणखी भव्य दिव्य ठरणार असल्याने त्याबद्दलची उत्सुकताही उंचावली आहे. मासे, शेती आणि पर्यटन हे सगळं एकत्र जमू शकतं का हो? अकोल्यातल्या एका शेतकऱ्याने हे शक्य करून दाखवलंय. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचं पाठबळ मिळाल्याने विठ्ठलराव माळी यांचं आयुष्य बदलून गेलं. गावातल्या इतर शेतकऱ्यांसाठीही उद्योगाच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत.
अकोला जिल्ह्यातल्या कौठा बहादुरा गावात पारंपरिक शेतीत रमलेले विठ्ठलराव माळी यांनी काहीतरी वेगळं करण्याच्या उद्देशानं शेतीसोबतच मत्स्य व्यवसाय सुरू केला आणि आज त्यांचं नाव एक यशस्वी ग्रामीण उद्योजक म्हणून घेतलं जातंय. ही किमया झाली त्यांनी केंद्र सरकारच्या पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत सुरू केलेल्या मत्स्य बीज उत्पादनामुळे.
गोड्या पाण्यात फिनफिश हॅचरी म्हणजेच मत्स्य बीज उत्पादन केंद्रासाठी त्यांना या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपयांचा प्रकल्प मंजूर झाला. यातले पंधरा लाख रुपये सरकारकडून थेट अनुदान मिळालं. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी केंद्र उभारलं आणि दरवर्षी दोन कोटींपेक्षा जास्त मत्स्य बीजांचं उत्पादन करण्यापर्यंत त्यांच्या प्रकल्पाची क्षमता वाढवली आहे.
हा प्रोजेक्ट यासाठी गरजेचा होता की अकोला जिल्ह्यात मत्स्यबीजची जी आवश्यकता आहे, ही आवश्यकता अकरा कोटी मत्स्यजीवाची आवश्यकता आहे. ही गरज लक्षात घेता असं वाटलं की आपणच आपण इथं मत्स्यबीज तयार करू आणि सर्व लोकांना ते वितरित करू. मत्स्य व्यवसाय आधी मी मत्स्यपालन करत होतो, त्यामध्ये तलाव होते, दोन तलाव केलेले होते मी, ते शासनाच्या इकडूनच अनुदानातून तयार केलेले होते. मग असा विचार आला की बाबा आपण आता मत्स्यबीज केंद्र जर तयार केलं तर चांगल्या प्रकारे आपल्या चांगल्या प्रतीचं मत्स्यबीज तयार करू आणि हे मत्स्यबीज आपणही वापरू आणि इतर शेतकऱ्यांनाही देऊ.
अकोला जिल्ह्याला सध्या दरवर्षी अकरा कोटी मत्स्यबीजांची गरज आहे. ही गरज भागवण्यासाठी माळी यांचं हे केंद्र खूप उपयोगी ठरतंय. पण इथेच न थांबता विठ्ठलराव माळी यांनी मत्स्य व्यवसायापाठोपाठ शेतकरी वाडा या नावाचं कृषी पर्यटन केंद्र सुरू केलं. आज इथं बोटिंग, स्विमिंग, घोडेस्वारी, बैलगाडी सफारी याच्या सोबतीलाच खास वऱ्हाडी जेवणाचा आनंद लुटता येतो. यामुळे स्थानिक लोकांना रोजगारही मिळत आहे आणि माळी कुटुंबाचं उत्पन्नही आता दुप्पट झालंय.
या ठिकाणी जे शहरी लोक आहेत, शहरी लोकांना इथं येऊन स्विमिंग आणि वऱ्हाडी जेवण, बोटिंग, हॉर्स रायडिंग, बैलगाडी, झा ट्री हाऊस आणि जे मिलिटरी टेंट आहे त्या मिलिटरी टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाची साथ असणे हे खूप अत्यंत आवश्यक आहे. शेतीपूरक व्यवसाय हे भविष्यात शेतकऱ्यांना तारू शकतील, अन्यथा परिस्थिती विदारक झालेली आहे. शेतीपूरक कुठलं कोणा ज्याला जे शक्य असेल त्यांना तो शेतीपूरक व्यवसाय करायलाच पाहिजे, त्याच्यातूनच आपली प्रगती होऊ शकते.
मत्स्य संपदा योजनेमुळे विठ्ठलराव माळी यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांना प्रगतीचे नवे मार्ग गवसले आहेत. पारंपरिक शेतीसोबतच जोडधंदा म्हणून सुरू केलेले माळी यांचे व्यवसाय संपूर्ण पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनाही प्रेरणादायी ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
मनामनात तेज पसरवणाऱ्या दीपावलीचा आज पहिला दिवस. घरोघरी दिवे उजळवून दीपावलीच्या प्रकाशपर्वाचं आज स्वागत केलं जातं. आज रमा एकादशी आणि गुरुद्वादशी म्हणजेच वसुबारस. पशुधनाबद्दलच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून आज घरोघरी गाय वासराचं पूजन केलं जातं. मंगलमय अशा गोपूजनानंतर गाय वासराला औक्षण करून त्यांना गोड घास भरवला जातो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या दिनानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यमाता गोधनाप्रती कृतज्ञता व्यक्त करत दिवाळीची प्रसन्न सुरुवात करणारा दिवस म्हणजे वसुबारस. गायवासराच्या नात्यातलं ममत्व, वात्सल्य, मांगल्य आणि समृद्धी सर्वांना लाभो असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळी उत्सवाची सुरुवात करणारा पहिला सण म्हणजे वसुबारस. घराघरात पहिला दिवा प्रज्वलित होतो, दीपोत्सवाला सुरुवात होते. गोमाता वासराच्या पूजनातून निसर्ग, शेती आणि संस्कृतीशी असलेलं नातं अधोरेखित करणाऱ्या या मंगल दिनानिमित्त सर्वांना आनंदी आणि स्नेहमयी शुभेच्छा असं पवार यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातले राहुरीचे भाजपचे विद्यमान आमदार, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालं. ते सहासष्ट वर्षांचे होते. आज पहाटे त्यांना त्रास होऊ लागल्याने अहिल्यानगरमध्ये एका रुग्णालयात त्यांना आणण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांचं निधन झाल्याचं सांगितलं. कर्डिले यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणूनही जबाबदारी सांभाळली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. आमदार कर्डिले यांच्या निधनामुळे जनसामान्यांशी नाळ जोडलेलं आणि तळागाळातल्या घटकांच्या विकासासाठी झटणारं नेतृत्व हरपलं अशा शब्दात फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. कर्डिले यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत दुःखद असून त्यांच्या जाण्याने एक लोकाभिमुख आणि संवेदनशील नेतृत्व हरपलं आहे अशा शब्दात पवार यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताचा आघाडीचा खेळाडू लक्ष्य सेन याने उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्याचा सामना आज संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी फ्रान्सच्या ॲलेक्स लॅनियर याच्याशी होणार आहे. पुरुष दुहेरीत सात्विकराज रानकी रेड्डी आणि चिराग शेट्टीच्या जोडीनेही उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यांचा सामना इंडोनेशियाच्या जोडीशी दुपारी साडेचार वाजता सुरू होणार आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाने संपूर्ण देशातून माघार घेतली आहे. त्याचवेळी तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि कराईकल किनारी आंध्र प्रदेश, रायलसीमा, दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि केरळ इथे ईशान्य मोसमी पाऊस सक्रिय व्हायला सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात कोकणात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता असून मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
स्वदेशी बनावटीच्या तेजस एम के वन ए या लढाऊ विमानाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी नाशिकमध्ये दाखवला हिरवा झेंडा. या विमानामुळे हवाई दलाच्या क्षमतेत वाढ. भारत लवकरच संरक्षण उत्पादनांच्या क्षेत्रात शंभर टक्के आत्मनिर्भर होईल असा विश्वास व्यक्त करत एच ए एल एच्या कामगिरीचं राजनाथ सिंग यांनी केलं कौतुक. डिजिटल अरेस्ट घोटाळ्याची गंभीर दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकार आणि सीबीआयकडे मागितलं उत्तर. मुंबईत अठ्ठावन्न कोटींच्या डिजिटल अरेस्ट घोटाळ्याचा पर्दाफाश, सात जणांना अटक. भारतातला सर्वात मोठा डिजिटल घोटाळा असल्याचा मुंबई पोलिसांचा दावा. वीस लाख प्रशिक्षित कार्यकर्त्यांना घडवणाऱ्या आदी कर्मयोगी अभियानाचा दिल्लीत प्रारंभ. संध्याकाळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संमेलनात होणार सहभागी. छत्तीसगडमध्ये आज पुन्हा दोनशे आठ नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण. एकशे दहा महिलांचा समावेश, मोठा शस्त्रसाठाही केला समर्पित. बिहारमध्ये पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. प्रचाराला वेग. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांच्या प्रचारसभा. गुजरात मंत्रिमंडळात बावीस नव्या मंत्र्यांचा शपथविधी. हर्ष सिंघवी यांना उपमुख्यमंत्रीपद. मनामनात तेज पसरवणाऱ्या दीपोत्सवाचा आज प्रारंभ. पशुधनाबद्दलच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून आज वसुबारस तिथीला गाय वासरांचं पूजन. राहुरीचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी वाहिली श्रद्धांजली. आणि डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत लक्ष्य सेन तर पुरुष दुहेरीत सात्विक चिरागची जोडी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
नए ट्रैक्टर की बधाई।
नए ट्रैक्टर की बधाई तो मिल गई, लेकिन असली बधाई रबी की फसल के लिए होगी।
बधाई पे बधाई।
<laughs>
नए जी एस टी से ट्रैक्टर।